नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि त्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्या समवेत माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि माननीय श्री अजितदादा पवार यांनीसुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. अजून मंत्रिमंडळ विस्तार बाकी होता आणि हा मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Shiv Kedar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपण आता मंत्रिमंडळाला सुरुवात करूया. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी गृह खाते स्वतःकडे ठेवून घेतलेलं आहे आणि ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यानंतर श्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम, नंतर श्री ajit dada पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क या खात्याची मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री राधाकृष्ण vikhe patil जलसंपदा, गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर श्री Girish Mahajan जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री ganesh Naik वनमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. नंतर श्री gulabrav patil पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री sanjay rathod मुर्दा व जलसंधारण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री dhanajay munde यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे.
नंतर श्री मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री जयकुमार रावल पवन आणि राजशिष्टाचार मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. महिला मंत्री म्हणून श्रीमती pankaja munde पर्यावरण आणि वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन या खात्यांची मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. नंतर श्री अतुल सावे बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. श्री अशोक उईके आदिवासी विकास मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर श्री शंभूराज देसाई पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. aashish shelar माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्यमंत्री. नंतर श्री दत्तात्रय भरणे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ मंत्री. कुमारी आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री. शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून मंत्री. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री. श्री जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री. नंतर श्री नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री. श्री संजय सावकारे वस्त्रोद्योग मंत्री. नंतर श्री संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री. नंतर श्री प्रताप सरनाईक परिवहन मंत्री. तर श्री भरतशेठ गोगावले रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन मंत्री. श्री मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री. तर श्री नितेश rane मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री. श्री आकाश फुंडकर कामगार मंत्री. नंतर श्री बाबासाहेब पाटील सहकार मंत्री. नंतर श्री प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. इथपर्यंत आपण आता कॅबिनेट मंत्री पाहिलेले आहे. याच्यानंतर आपण राज्यमंत्री पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. श्री आशिष जयस्वाल अर्थ व नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री.
नंतर श्रीमती Madhuri misal नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ राज्यमंत्री. नंतर श्री पंकज भोयर गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म राज्यमंत्री. मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम. श्री इंद्रनील नाईक उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृद व जलसंधारण राज्यमंत्री. नंतर श्री योगेश कदम गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रसाधन राज्यमंत्री. चा संपूर्ण मंत्रिमंडळ विस्तार आपण पाहिलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र.